वाल्मीक कराडचा आता जेलमध्येच होणार अंत. त्याला त्याच्या पापाची शिक्षा मिळाली, कारण की न्यायालयाने घेतलाय एक महत्त्वाचा निर्णय. कोर्टाने घेतलेल्या या निर्णयामुळे महाराष्ट्रातील लोकांना दिलासा मिळालाय. संतोष देशमुखांची केस जिंकण्याच्या दारावरती उभी. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचे देखील लोकांनी आभार मानले, कारण की संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य आरोपी आणि मुख्य मास्टरमाइंड वाल्मीक कराड आता याचा जेलमध्येच अंत होणार, कारण की कोर्टाने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यामुळं आरोपी असलेला वाल्मीक कराडचा खेळ जवळपास पूर्णपणे संपलेलाच आहे. वाल्मीक कराडच्या दहशतीचा अखेरचा श्वास आता तो जेलमध्येच घेणार, कारण की आता जामीन होणार नाही आणि सुटका होणार नाही. आता मिळणार पापाची शिक्षा. माननीय कोर्टाने हा अचानक निर्णय घेतला. या निर्णयाबद्दल कोणालाही अपेक्षा नव्हती की कोर्ट वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगबद्दल असा काही निर्णय घेईल, पण कोर्टाने असा निर्णय दिला ज्यामुळं वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगचा पूर्णपणे खेळ आता खल्लास झालाय आणि वाल्मीक कराड त्याच्या जीवनाचा अखेरचा श्वास आता जेलमध्येच घेणार. नेमकं कोर्टामध्ये काय घडलंय, कोर्टाने असा कोणता निर्णय घेतलाय आणि का वाल्मीक कराडला अखेरचा श्वास जेलमध्येच घ्यावा लागणार, चला सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहूया. वाल्मीक कराड जो सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य मास्टरमाइंड, याची बीडमध्ये दहशत इतकी होती त्याच्या विरोधामध्ये कोणी आवाज उठवायला तयार नव्हते. पण कराडच्या जीवनामधील सर्वात मोठी चूक झाली ती म्हणजे संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या केली. आज कोर्टामध्ये संतोष देशमुखांना न्याय मिळावा यासाठी सुनावणी पार पडली आणि अखेर कोर्टामध्ये तो निर्णय घेण्यात आला. त्यामुळं वाल्मीक कराड आणि त्याच्या गँगचा पूर्णपणे खेळ संपलाय. कोर्टामधील ती सुनावणी काहीतरी वेगळं घडणार होतं याबद्दल आरोपींनाही माहिती नव्हतं आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील लोकांनाही माहिती नव्हतं. वाल्मीक कराडला वाटलं होतं आज आपल्याला जामीन मिळणार, आपण घरी जाणार, पण कोर्टामध्ये घडलं उलटच. कराडला आता जामीन तर सोडा, बाहेरची हवा देखील भेटणार नाही. सकाळी नेहमीप्रमाणे कोर्टामध्ये लगबग सुरू झाली होती. आज संतोष देशमुख प्रकरणामध्ये काय होणार याबद्दल सर्वांना आतुरता होती. वाल्मीक कराडच्या समर्थकांना हे माहिती होतं आज वाल्मीक कराडला जामीन मिळणार, त्यामुळं कराडचे काही समर्थक देखील कोर्टाच्या ठिकाणी पोहोचले होते. मागील दोन चार सुनावण्या पार पडल्या, त्यामध्ये कोणताही निर्णय घेण्यात आलेला नव्हता. त्यामुळं वाल्मीक कराड आणि बाकीच्या आरोपींना हेच वाटलं होतं यावेळेस देखील कोणता निर्णय घेण्यात येणार नाही, फक्त आपल्या जामीन अर्जावरती ही सुनावणी पार पडेल. कारण की मागच्या सुनावणीला सर्वांनीच नाटक केलं होतं. सुदर्शन घुलेला जेव्हा कोर्टामध्ये सादर करण्याची वेळ आली तेव्हा तो कोर्टाच्या आवारामध्येच चक्कर येऊन खाली पडला. तर वाल्मीक कराडबद्दल दोषमुक्ती आणि जामीन अर्ज याबद्दल सुनावणी होणार होती. कोर्टाची वेळ नेहमीप्रमाणे सुरू झाली. सर्व आरोपी, वकील, संतोष देशमुख कुटुंबातील काही सदस्य हे सर्वजण कोर्टामध्ये हजर झालेले होते आणि कोर्टाच्या सुनावणीला सुरुवात झाली. सर्वात प्रथम तर वाल्मीक कराडच्या वकिलांनी सुरुवात केली. वाल्मीक कराडचा संतोष देशमुख हत्येप्रकरणी काही संबंध नाही, त्यासाठी आम्ही दोषमुक्ती अर्ज आणि त्याचा जामीन अर्ज भरलेला आहे.
त्याच्यावरती कोर्टाने निर्णय द्यावा. वाल्मिक कराडच्या वकिलांची बाजू ऐकून घेतल्यानंतर न्यायाधीशांनी संतोष देशमुख यांच्या बाजूने युक्तिवाद करणाऱ्या वकिलांची बाजू ऐकली. त्यावेळेस सरकारी वकिलांनी असं जोरदार प्रतिउत्तर दिलं, कोर्टामध्ये सर्व असलेले उपस्थित लोक हैराण झालेत. खास करून यामधील विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं, गेल्या अनेक महिन्यापासून जेव्हा जेव्हा संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणी होती तेव्हा या सात आरोपीमधील कोणतरी आरोपी जामीनसाठी अर्ज करतो, कधी दोषमुक्तीसाठी अर्ज करतोय. म्हणजे संतोष देशमुख यांच्या सुनावणीमध्ये कोणताही निर्णय घेता यावा नाही म्हणून हे सर्व आरोपी ही केस पुढे ढकलण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण की संतोष देशमुखांची हत्या होऊन वर्ष होऊन गेले आणि त्याच्यावरती प्रत्येक महिन्याला सुनावणी पार पडते, पण त्या सुनावणीमध्ये फक्त एकच विषय असतो, वाल्मिक कराडचा दोषमुक्ती अर्ज, जामीन अर्ज किंवा विष्णू चाटेचा जामीन अर्ज याच्यावरती सुनावणी होते. हीच गोष्ट, हीच बाब सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी माननीय न्यायाधीशांच्या समोर मांडली. पण कोर्टामध्ये खरा खेळ तर आत्ता सुरू झाला होता, कारण की यानंतर तो महत्त्वाचा निर्णय घेतला जाणार होता, ज्यामुळं वाल्मिक कराडचे बाहेर येण्याचे दरवाजे कायमचे बंद झाले आणि त्याचा अखेरचा श्वास तो जेलमध्येच घेणार. तर सरकारी वकिलांनी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज आणि दोषमुक्ती अर्जावरती जोरदार प्रतिउत्तर दिलं. यावरती न्यायाधीशांनी स्पष्टपणे सांगितलं, या प्रकरणात कोणालाही जामीन मिळणार नाही. जर आरोपींना जामीन दिला तर ते बाहेर जाऊन साक्षीदार आणि पुरावे मिटवण्याचा प्रयत्न करतील, म्हणून कोणालाही जामीन मिळणार नाही. यानंतर सरकारी वकिलांनी संतोष देशमुख यांना जी मारहाण होत होती त्याचे जवळपास तेवीस व्हिडिओ न्यायाधीशांना दाखवले. न्यायाधीशांनी जेव्हा ते व्हिडिओ पाहिले अक्षरशः त्यांनाही धक्का बसला. यानंतर न्यायाधीशांनी तात्काळ आपला निर्णय बदलला. संतोष देशमुखांना त्या आरोपींनी जी मारहाण केली होती त्याचे फोटो आपण सोशल मीडियावरती पाहिले असतील, त्याचे फोटो काही सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते, पण प्रत्यक्षामध्ये ते व्हिडिओ न्यायाधीशांनी पाहिलेत. एकदम क्रूर अमानुष पद्धतीने मारहाण केलेली संतोष देशमुखांचे ते व्हिडिओ. देशमुख व्हिडिओमध्ये पाणी मागत होते, पण पाण्याऐवजी आरोपींनी सर्व व्हिडिओ न्यायाधीशांनी पाहिले. त्यानंतर त्यांनी तात्काळ आपला निर्णय बदलला असं सांगितलं जात आहे. कारण की आत्तापर्यंत त्यांच्यासमोर जे काही पुरावे आहेत त्यावरून हे स्पष्ट झालं होतं, त्या सात आरोपींनी संतोष देशमुखांची निर्घृणपणे आणि अमानुष पद्धतीने हत्या केली. कोर्टामध्ये जवळपास दोनचा टायमिंग झाला होता. दोन्ही पक्षाच्या बाजूच्या वकिलांचा युक्तिवाद झाला, पुरावे सादर झाले. त्यानंतर सर्व आरोपींना न्यायाधीशांनी एकाच प्रश्नामध्ये विचारलं, तुमच्यावरती खंडणी, अपहरण आणि हत्या हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, तुम्हाला सर्वांना तुमच्यावरती लावलेले हे गुन्हे मान्य आहेत का, असा प्रश्न माननीय न्यायाधीशांनी आरोपींना विचारला. त्यावेळेस सर्वच आरोपी म्हटले, आम्हाला हा गुन्हा मान्य नाही. त्यावरती वाल्मिक कराड बोलायला लागला, मला फसवलं गेलंय, माझं संतोष देशमुख प्रकरणामध्ये काही कनेक्शन नाही. त्यावेळेस न्यायाधीशांनी वाल्मिक कराडला एकदम कडक शब्दामध्ये झापलं, तुम्हाला जेवढं विचारलं तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर द्या, हो किंवा नाही, बाकीचं बोलायचं गरज नाही. त्यानंतर अखेर न्यायाधीशांनी निर्णय दिला, वाल्मीक कराड हाच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील मुख्य मास्टरमाइंड आणि हाच मुख्य आका. त्याच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं, त्यानंतर त्यांची हत्या करण्यात आली. याबद्दल सर्व एव्हिडन्स, सर्व पुरावे आहेत, कॉल रेकॉर्डिंग आहे, चॅटिंग आहे, लोकेशन आहे, असे न्यायाधीशांनी स्पष्टपणे उत्तर देत न्यायालयामध्ये उपस्थित असलेल्या सर्वांनाच ऐकवलं. त्यावेळेस वाल्मीक कराडच्या वकिलांनी देखील बाजू मांडली. ज्यावेळेस देशमुखांची हत्या झाली होती त्यावेळेस वाल्मीक कराड घटनास्थळी उपस्थित नव्हता. वाल्मीक कराडच्या वकिलांनी दिलेल्या या उत्तरावरती सरकारी वकिलांनी उत्तर दिलं, जेव्हा संतोष देशमुखांची हत्या घडत होती तेव्हा वाल्मीक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे हे तिघंही ऑन the call होते आणि त्यांनी एकमेकांना व्हिडिओ कॉल देखील केले होते. त्यामुळं कोर्टामध्ये पूर्ण सिद्ध झालं वाल्मीक कराड हा एक नंबरचा आरोपी, मुख्य मास्टरमाइंड आहे. पण आता सर्वात मोठा प्रश्न इथे येतो, वाल्मीक कराडचा जेलमध्ये अंत कसा होणार? वाल्मीक कराड जेलमध्येच अखेरचा श्वास कसं काय घेणार? त्याचं उत्तर आहे, आपल्या भारताच्या कायद्यानुसार जर कोणी एखाद्या व्यक्तीची हत्या केली आणि त्याच्यावरती गुन्हा सिद्ध झाला तर त्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते. संतोष देशमुख प्रकरणामध्ये देखील असंच काही घडणार आहे, कारण की वाल्मीक कराडबद्दल सर्व पुरावे मिळालेले आहेत आणि न्यायाधीशांनी हे देखील मान्य केलेले आहे हाच मुख्य मास्टरमाइंड आहे. पण आपल्यामधील बरीचशी लोकं म्हणतील वाल्मीक कराडला फाशी का होणार नाही? फाशी होण्यासाठी ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरली पाहिजे. त्यासाठी सरकारी वकील उज्ज्वल निकम हे प्रयत्न करत आहेत, जेणेकरून ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरेल. म्हणजे एखादी दुर्मिळ केस, त्या केसमध्ये एखाद्या व्यक्तीला एकदम अमानुष पद्धतीने आणि क्रूर पद्धतीने त्याला संपवलेलं असेल आणि हे सर्व संतोष देशमुख यांच्याबरोबर घडलेलं आहे. पण ही केस रेअरेस्ट ऑफ रेअर ठरली पाहिजे तरच आरोपींना फाशीची शिक्षा होईल, अन्यथा जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाईल. आता पुढच्या सुनावणीमध्ये काय घडणार आहे याबद्दल सर्वांचं लक्ष लागलेलं असणार.